मी विनंती करतो की त्यांनी.
सर्वात प्रथम मी वंदन करतो श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश शिवा गणपती मंडळाचे जमलेल्या तमाम ओबीसी, ज्या शहराची, ज्या गावाची त्यांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली कसबा मतदारसंघामध्ये आणि मला त्यामुळे माझ्या पक्षाचा अभिमान आहे. हा अठरा पगड जातींचा असणारा जुनं पुणे ही जी ओळख आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवून या गावाची, शहराची निर्मिती केली आणि तो सगळा जो अठरा पगड जातींचा असणारा कसबा या ठिकाणी सोळा पेठांमध्ये वास्तव्य आहे. या ठिकाणी जवळजवळ तीस बत्तीस समाज या ठिकाणी राव नांदतात, वावर अनेक समाज आहे, पण तीस तीस बत्तीस हे ओबीसी समाज आहेत. त्या सर्व समाजाच्या प्रतिनिधींनी आज मला जाहीर पाठिंबा दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो, त्यांच्या ऋणात राहणं मी पसंत करतो. आणि आज आपल्या माध्यमातून मी सर्वांना आश्वस्त करू इच्छितो की जी मला संधी या ठिकाणी या सर्वांच्या आशीर्वादाने प्राप्त होणार आहे, त्याच्यानंतर ह्या समाजांचा विकास असेल, या मतदारसंघाचा विकास असेल, तो मी अतिशय कटिबद्ध करून या पाच वर्षात मी करून दाखवेल, एवढा विश्वास मी आपल्या माध्यमातून देतो. आज सर्व समाज घटक हे समाजाचे हे शेवट सगळ्या ह्याचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, परंतु वेगवेगळ्या समाजाची जी समाज रचना आपली जी या ठिकाणी आहे त्या पद्धतीने वेगवेगळ्या समाज रचना आहे आणि सगळ्याच ठिकाणी आज मला चांगला प्रतिसाद मिळतोय. मगाशी मराठा महासंघाने सुद्धा मोठ्या संख्येने मला तो प्रतिसाद, पाठिंबा दिला, आशीर्वाद दिला. या सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन मी काम करतोय आणि महायुती सरकारने मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, त्या सगळ्यांना न्याय देण्याचं काम केलं. त्यामुळे सगळे समाज हे महायुती बरोबर आहेत आणि त्या सगळ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी सगळ्यांचा विकास, सबका साथ सबका विकास आणि सबका विश्वास या त्रिसूत्री बरोबर सेवा, संघटन आणि संपर्क या माध्यमातून आम्ही या सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्यांचं, आमचा ब्राह्मण समाज असेल, या सगळ्या समाजाचा पाठिंबा आज मला मोठ्या प्रमाणात मिळालेला आहे. त्यांच्या आशीर्वादाने तेवीस तारखे वीस तारखेच्या मतरूपी आशीर्वादानंतर तेवीस तारखेच्या निकालानंतर ज्यावेळेस मला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळेल, त्या पाच वर्षात मी सगळ्या समाजाला न्याय देण्याचा, या मतदारसंघाला न्याय देण्याचा नक्की प्रयत्न करेन.